साहेब, आमच्या कुंभार गल्लीत 2 खून झालेत. 15 जुलै 2025च्या रात्री पंढरपूर पोलीस स्टेशनला एक फोन आला. पोलीस घटनास्थळी पोहोचले. घरात 2 मृतदेह होते, रक्ताच्या थारोळ्यात पडलेले, एक आईचा आणि एक मुलाचा. दोघांचाही धारदार शस्त्रानं वार करून खून झाला होता. पोलिसांनी तपास सुरू केला. CCTV, CDR, खबऱ्यांचं नेटवर्क, सगळ्या गोष्टी वापरल्या, पण आरोपी सापडला नव्हता. बघता बघता 7 महिने गेले तरीही आरोपी सापडला नाही. पण एका संशयित आरोपीनं इंस्टाग्रामला एक शायरी टाकली. पंढरपूर पोलिसांनी राजस्थानमध्ये जाऊन त्याला उचललं आणि सगळं कोडं समोर आलं. एका दुहेरी हत्येचं कोडं. चोरीचा बनाव, चंद्रभागेत फेकलेले पुरावे आणि किरकोळ कारणावरून गेलेले 2 जीव. 7 महिन्यांनी उलगडलेला पंढरपुरातला सगळा थरार सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. पंढरपूरची कुंभार गल्ली. इथं संजय जगताप हे आपल्या बायको सुरेखा जगताप आणि मुलगा lakhan jagtap यांच्यासोबत राहायला होते. संजय पंढरपूरमध्ये भाजी विक्रीचा व्यवसाय करायचे, तर लखन हा डिलिव्हरी बॉयचं काम करायचा. सुरेखा गृहिणी होत्या. 15 जुलै 2025ला संजय नेहमीप्रमाणे रात्री 9:30च्या सुमारास भाजी विकून घरी आले. घराला बाहेरून कडी लावलेली होती. घरचे बाहेर गेले असतील असा विचार करून ते घरात आले आणि समोरचं दृश्य पाहून त्यांना धक्का बसला. त्यांची बायको आणि मुलगा रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. संजय यांनी आरडाओरडा सुरू केला. आजूबाजूचे लोक धावत आले, गर्दी जमली. संजय जगताप यांच्या शेजारी राहणाऱ्या विशाल शिंदे नाईकनं 112 नंबरला कॉल केला. पोलिसांना, साहेब आमच्या कुंभार गल्लीत 2 खून झालेत, लवकर या असं सांगितलं. पोलीस आले, घटनेची प्राथमिक माहिती घेतली आणि सुरू झाला तपास. पंचनामा करताना पोलिसांना दिसलं की घरातील 55 इंचाचा टीव्ही, काही पैसे, मोबाईल आणि इतर वस्तू गायब होत्या. त्यामुळे पोलिसांना पहिला संशय आला, या हत्या चोरीच्या उद्देशानं झाल्या असाव्यात. पण जगतापांच्या घराच्या आजूबाजूला CCTV नसल्यानं पोलिसांना अडथळे येत होते. 3 दिवस उलटले तरी खुनी सापडत नव्हते. जगताप मायलेकाची हत्या कुणी केली आणि का केली याचं उत्तर पोलिसांना मिळत नव्हतं. बघता बघता 6 महिने झाले तरी परिस्थिती बदलली नाही. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षकांनी दखल घेतली. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तपास सोपवण्यात आला. सोलापूर, पंढरपूर शहर, पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांची 8 पथकं तपासासाठी नेमली. पोलिसांनी ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी परिसरातल्या मोबाईल टॉवरच्या रेंजमध्ये असणाऱ्या 1200 लोकांचं लोकेशन तपासून त्यांची चौकशी केली. पंढरपूर शहरातलं CCTV footage तपासून जवळपास 300 लोकांना पोलीस स्टेशनला बोलून त्यांचीही चौकशी केली. तपासात 2 नंबर समोर आले ज्यावर पोलिसांचा संशय होता. ते 2 नंबर होते विशाल शिंदे नाईक आणि atharv shinde नाईक यांचे. दोघंही चुलत भाऊ, संजय जगताप यांच्या घराशेजारी राहणारे. या दोघांवर संशय आल्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावर पाळत ठेवली. खबऱ्यांकडून माहिती गोळा केली तेव्हा पोलिसांना एक क्ल्यू मिळाला. विशाल शिंदे नाईकचा फोन हत्येच्या वेळी तासभर बंद होता, पण घटना घडायच्या आधी विशालनं अथर्वला फोन केला होता. फोनवर फक्त 11 सेकंद बोलणं झालं होतं. महत्त्वाचं म्हणजे हत्या झाल्यानंतर 2 महिन्यांनी अथर्व राजस्थानच्या जोधपूरला आपल्या बहिणीकडे गेला होता. तिथं तो सोन्याच्या अटणीच्या दुकानात काम करत होता. त्यामुळे पोलिसांचा संशय वाढला. पोलिसांनी या दोन्ही भावांवर बारीक नजर ठेवली. अथर्वची इंस्टाग्रामवर 4 अकाउंट होती. त्यापैकी एका अकाउंटवरून त्यानं शायरी पोस्ट केली होती. सच्चाई छुपाई गई है, अफवाहें उडाई गई, कहाणी कुछ और थी, सुनाई कुछ और गई. इथं अथर्व पोलिसांच्या रडारवर आला. त्याच्याबद्दल आणखीन माहिती काढली तेव्हा एका खबऱ्यानं एका मुलाची टीप दिली. पोलिसांनी खबऱ्यालाच त्याच्याकडे पाठवलं. या खबऱ्यानं त्याला पार्टी दिली आणि बोलायच्या ओघात या पोरानं सगळंच सांगितलं. 15 जुलैला अथर्व आणि विशालनं मला जगतापांच्या घराबाहेर पाळत ठेवायला सांगितलं होतं. ते दोघं त्यांच्या घरात गेले होते. CDR, इंस्टाग्रामवरची शायरी आणि त्या लहान मुलाकडून मिळालेली माहिती या सगळ्याच्याच आधारावर पोलीस पोहोचले जोधपूरला. त्यांनी अथर्वला उचललं, त्याची चौकशी केली आणि त्यानं आपण विशालच्या सांगण्यावरून त्याच्यासोबत सुरेखा आणि लखनची हत्या केल्याचं कबूल केलं. अथर्वनं दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी विशालला पंढरपूरमधून ताब्यात घेतलं. तेव्हा त्यानं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तर दिली, पण पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवताच त्यानंही कबुली दिली आणि 7 महिन्यांपासून शोध सुरू असलेल्या हत्याकांडाचं कोडं अखेर उलगडलं. विशाल आणि atharv shinde नाईक दोघंही राहायला जगताप कुटुंबाच्या घराशेजारी. विशाल आणि मृत लखन हे दोघंही एकमेकांचे मित्र. पण गेल्या काही महिन्यांपासून दोघांमध्ये टीव्हीच्या आवाजावरून आणि भिंतीवरून पाणी पडण्यावरून वाद होत होते. लखन मोठ्यानं घरात गाणी लावायचा, शिवाय त्याच्या घराच्या भिंतीवरून पाणी विशालच्या घरात पडायचं, याचाच राग विशालच्या मनात होता. त्यामुळं लखनचा कायमचा बंदोबस्त करायचा असा प्लॅन विशालनं केला आणि त्यासाठी आपल्या चुलत भावाला सोबत घेतलं. घटना घडायच्या आधी त्यानं हत्या करण्यासाठी घरातल्या गवत कापण्याच्या मशीनचं पातं काढून एक विशिष्ट प्रकारचं हत्यार तयार केलं. 15 जुलैला ते लखनच्या घरी गेले. लखन पाठमोरा होता. दोघांनीही वेळ न घालवता त्याच्यावर जवळपास 16 वार केले. पहिलाच वार एवढा जोरात होता की लखन खाली कोसळला, पण तरीही दोघांनी वार करणं थांबवलं नाही. लखनचा जीव गेलाय याची खात्री करूनच ते दोघं घराच्या बाहेर पडतच होते. पण तेवढ्यात लखनची आई सुरेखा तिथं आल्या. सुरेखा यांनी विशालला ओळखलं, त्यामुळे विशालनं त्यांच्या तोंडावरही वार केले. मग अथर्वनं मागून त्यांच्यावर वार केले. सुरेखा यांचाही जागीच मृत्यू झाला. मग ही घटना चोरीची आहे हे दाखवण्यासाठी घरातला 55 इंचाचा टीव्ही, पैसे, मोबाईल आणि इतर वस्तू घेऊन घराला बाहेरून कडी घालून ते पसार झाले. या दोन्ही भावांनी हे सगळं सामान आणि हत्या करताना वापरलेलं हत्यार चंद्रभागा नदीत फेकून दिलं. त्यानंतर जेव्हा संजय जगताप घरी आले, त्यांनी बायको आणि मुलाचा मृतदेह पाहून आरडाओरडा केला. तेव्हा विशाल आणि अथर्व सुद्धा त्यांच्या घरी आले आणि विशालनंच पोलिसांना फोन केला. त्यानंतर त्यानं अथर्वला जोधपूरला पाठवलं. गुन्हा लपवायचा पूर्ण प्रयत्न केला, पण तरीही पोलिसांनी 7 महिन्यांनी कोडं सोडवलंच. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या या हत्या प्रकरणात विशाल, अथर्व आणि त्यांना मदत करण्यासाठी घरावर पाळत ठेवणारा अल्पवयीन मुलगा या तिन्ही आरोपींना अटक करण्यात आले. विशाल आणि अथर्व यांना याआधी सुद्धा संशयित म्हणून चौकशीसाठी ताब्यात घेतलं, पण त्यांनी खोटी माहिती देऊन पोलिसांची दिशाभूल केली. ते घरीच होते असं त्यांच्या नातेवाईकांनी सांगितल्यानंतर पोलिसांनी या दोघांना सोडून दिलं होतं. पण आता या प्रकरणात फक्त मोठा आवाज आणि भिंतीवरून पडणारं पाणी एवढंच कारण होतं की प्रेम प्रकरणाचा कोणता अँगल आहे याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. 7 महिन्यांनी या हत्येचं कोल उलगडलं असलं तरी सगळीकडे चर्चा आहे एका फोन कॉलची. ज्याची हत्या केली त्याच्याच घरात त्याच्याच मृतदेहापाशी थांबून आरोपीनं पोलिसांना केलेला फोन. साहेब, आमच्या कुंभार गल्लीत 2 खून झालेत, लवकर या.